आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
खरंच मुश्रीफ साहेबांच्या ह्या आमदारातून मोठं काम झालं. माझं जे काम झालं ते अतिशय म्हणजे एकदम आता मी चांगलं व्यवस्थित चालू शकतो.
आता आपण आलो आहोत आजरा तालुक्यातील चव्हाणवाडी या गावामध्ये. या वस्तीमध्ये देखील पालकमंत्री आमदार हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून अनेक रुग्णांना शस्त्रक्रिया करण्यात आली होती. आपल्यासोबतच एक रुग्ण आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बातचीत करणार आहोत. अ, काका, तुमचं नाव काय?
माझं नाव मारुती दत्तात्रय सावंत.
अ, कोणती शस्त्रक्रिया झाली होती तुमच्यावर?
माझं पाय खुबा चाळीस वर्षापूर्वी खराब झाला होता.
हा.
तसंच चालवलं होतं मी. आता मग नंतर ते उतार वयात जरासं दुख जास्त दुखायला लागलं म्हणून मग मुश्रीफ साहेबांच्या साहाय्याने मुंबईमध्ये भाटिया हॉस्पिटलमध्ये हिप जॉईंटचं ऑपरेशन केलं.
हम्म.
पुरा सांधा चेंज केलेला आहे.
बाहेर विचारायला गेलं तर किती खर्च सांगितलेले तुम्हाला हे असं?
तसं त्याचा अंदाजे अडीच लाख खर्च आहे.
एकंदरीतच आमदार हसन मुश्रीफ यांनी दिलेल्या सुविधेचे तुम्ही लाभार्थी आहात, तुम्हाला काय वाटतं?
खरंच मुश्रीफ साहेबांच्या ह्या आमदारातून मोठं काम झालं. तसंच हे अडीच लाखाचं आम्हाला मला तरी घडलं नसतं, आम्हाला सामान असंच आयुष्य काढावं लागलं असतं. परंतु मुश्रीफ साहेबांचे फार उपकार ह्या तालुक्यावरती भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत. ह्या एरियामध्ये भरपूर त्यांची कामं केलेली आहेत. आणि हे माझं जे काम झालं ते अतिशय म्हणजे एकदम आता मी चांगलं व्यवस्थित चालू शकतो. आणि त्याच्यापूर्वी मला अजिबात म्हणजे चालणं म्हणजे मुश्किल होतं, दोन पावलं सुद्धा टाकता येत नव्हती आणि त्याच्यामुळे हे काम झालं माझं.
आता काही त्रास वगैरे आहे का?
आता अजिबात त्रास नाही, व्यवस्थित चालू शकतोय.
तर आताच आपल्यासोबत होते चव्हाणवाडीतले एक रुग्ण. अ, खरं तर त्यांचं वय भरपूर झालं आहे आणि आत- त्यांची शस्त्रक्रिया झाल्यामुळे ते आता स- एकदम सुदृढ असं असल्यासारखं आता ते आपल्याला दिसत आहेत. आणि याच्या या सर्वाला कारण म्हणजे पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि त्यांचे उपकार कधी फेडू शकत नाही असे उद्गार देखील एक काकांनी काढले. कॅमेरामन नाजत्तरसह अमृता पवार, MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.